या देशातील वंचितांचे नेते वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांना समर्थन देण्यासाठी आपण सार्वजनिक आलेलो आहोत समाजवादी गणराज्य पार्टीच्या वतीनं बाळासाहेब आंबेडकरांना आपण आपलं समर्थन देतोच आहोत पण त्याचबरोबर या मतदारसंघातील आणि या जिल्ह्यातील आणि राज्यातील आपल्या चळवळीशी आपल्या संघटनेशी जोडलेले सगळे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सरकारी आणि निमसरकारी कर्मचारी जे धराभीत जमले होते आपल्याबरोबर या सगळ्यांच्या वतीनं बाळासाहेब आंबेडकरांना मान्य प्रकाश आंबेडकरांना आपण समर्थन देणार आहोत ते दोन गोष्टीसाठी एक तर या देशातील जिवकुमशी राजवट आहे जी मनुस्मृतीवरती विश्वास ठेवते भेदभावावर विश्वास ठेवते ठेवते नफरतीचं राजकारण करते ही राजवट दूर करणं आणि दुसऱ्या बाजूला या देशातील जे वंचित शोषित पीडित आहे अकलियत आहे कष्टकरी आहे त्यांच्या अजेंडा त्यांचा अजेंडा त्यांच्या विकासाचे प्रश्न त्यांच्या आशाकांक्षेचे प्रश्न कोणताही राजकीय पक्ष मोठा राजकीय पक्ष तथाकथित राजकीय पक्ष मांडत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून आपण आपल्या अजेंड्यासाठी प्रकाश आंबेडकरांच्या सोबत उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या कष्टकरी वर्गाचं नोकरदार वर्गाचं शिक्षकांचं आपण प्रतित्व करतो वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून निध्यांच्या माध्यमातून त्यांची एक मोठी लढाई अलीकडच्या काळात पेन्शनची आपण लढलो आणि जिंकलू तो पेन्शनचा अधिकार या देशाला देशातील सगळ्या कर्मचाऱ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता तो हिरावून घेतला होता भाजपच्याच काळात आपण त्याची अत्यधिक लढाई जिंकलेलो आहोत एकजुटीच्या ताकदीने लिहिलेला आहोत आणि पहिल्यांदा सरकारी कर्मचाऱ्यांचे नेते सुद्धा आपल्या व्यासपीठावरती आले आणि त्यांनी जाहीर केलं की आपण या पुढच्या राजकीय चळवळीत समर्थनाची भूमिका घेतली पाहिजे अन्यथा आपण नेहमी अडचणीत येऊ आणि म्हणून आपण प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली या चळवळीला या मतदारसंघातील निवडणुकीमध्ये आपण त्यांच्या पाठीशी उभे आहोत हे सांगण्यासाठी ते आलेलो आहोत बाकी एक बहुत अहम मुद्दे की चर्चा आपसे करना चाहता हमारे जो अखिल के बडे नेता या मौजूद है अकोला के हमेशा हे बात कही जाती है हमें गुमराह किया जाता है मगर अकेलेत का जब जब सवाल उठता है मुद्दा उठता है तो हमारे साथ कौन खड़ा होता है फिर फरस्तियों के खिलाफ फैसी शक्तियों के खिलाफ हम हमेशा कांग्रेस को साथ देते हैं या दूसरे पार्टी को साथ दे मगर जब हमारा मौका आता है हमारा मुद्दा आता है तो सदन में हमारे साथ कौन खड़ा होता है नहीं कोई खड़ा होता अकेलेत के मुद्दे पर अकेले बालाब आम्बेडकर हमेशा अपने साथ खड़े और यदि पार्लियामेंट में जाते हैं तो के मुद्दे पर वो बोलेंगे उम्मीदवार जो, से, से बोले जो बाबरी मस्जिद शहीद करने के लिए यहां से निकल गया था कार सेवक बन के वो अपनी नुमानदगी करेगा क्या हमेशा अकेलेत की बात करने वाले और संविधान में अकेलेत को अहम

अकेलितों को ये कहना मुसलमानों के कहना जरूरी है कि हम किसके साथ खड़ा रहे इमरान भाई ये अपने को मैसेज देना पड़ेगा कि क्या कार सेवक अपनी नुमाइंदगी करेगा पार्लियामेंट में कि आप प्रकाश आम्बेडकर हमारी नुमाइंदगी करें ये दो मुद्दे हैं और यदि हम ताकत से खड़े रहते हैं तो कोई हमको हरा नहीं सकता और एक बार मौका आप प्राप्त केवल प्रकाश आम्बेडकर को जिताने का मुद्दा नहीं है इस महाराष्ट्र के और देश के सभी छोटे तबके वंचित शोषित और अकेले के भविष्य की के बारे में सोचने का मौका है और उनके लिए हम क्या भविष्य लिख रहे लिखने जा रहे हैं ये मुद्दा है इसको मैं अपने को पहुंचाना पड़ेगा और अपने को तय करना पड़ेगा और मुझे लगता है कि अकोला के लोग प्रबुद्ध है वो तो निर्णय लेंगे चाहे वो शोषित है बहुजन है या अकेले है सब मिलकर प्रकाश अम्बेडकर जी के साथ रूप रहेगी बाळासाहेबांनी आपल्याला खूप वेळ दिला आणि चर्चा केली अनेक जण भेटून गेले आपण आज इथे अतुल देशमुख आपल्या आघाडीचे पार्टीचे महासचिव प्रदेशाध्यक्ष अजित शिंदे आपल्या पदाचे नेते अध्यक्ष युगराल भाई दिवाण विनय खडेकर सचिन कंसोडे प्रकाश दाणेसाहेब आपल्या मराठवाडा विभागाचे अध्यक्ष हे सगळेजण इथे आलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक पुन्हा एकदा वाट असेल आम्ही तुमच्या सोबत आहोत तुमच्या लढाईत आहोत आणि तुमच्या संघर्षात आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये फॅसिस्ट नथून आम्ही पराभूत करण्यासाठी तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातही या पुढच्या काळात सशक्त आघाडी उभी राहील त्या आघाडीला अधिक बळकट देण्याचं काम आपण एका खारीच्या वाट्याने करू एवढाच विश्वास देतो आणि थांबतो धन्यवाद जय दिन जय